नमस्कार. आजकाल संवाद दुरावत चाललाय. खरंच पाहता समाजामध्ये मग नातं कोणतंही असो, बहीण भावांचं असो, बहिणी बहिणीचं असो, आई वडिलांचं असो, पती पत्नींचं असो, ननंद भाऊजयांचं असो, हे नातं कोणतंही असो, मतभेद किती असो, गाडी, बंगला, जुमला, प्रॉपर्टी, त्याच्यानंतर मान अपमान अशा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये क्रोध, मान, माया, लोभ या कोणत्याही या षडरूपामध्ये मतभेद कितीही असो, संबंध तोडण्याची भाषा मुळीच कधी करू नये. प्रत्येक माणूस हा वेगळा आणि त्याची विचारसरणी सुद्धा आगळी वेगळी. मनुष्य जन्मा तुझी कहाणी सगळी आगळी वेगळीच. अहो, बाप आणि मुलगा सारखा असतो का? मुलगी आणि आई सारखी असते का? सासू आणि सून मध्ये अंतर नसतं का? बापासारखा मुलगा नसतो आणि सुनेसारखी सासूही नसते. नवरा आणि बायकोचं तरी कुठं अगदी पटतं? माहितीये ना आपला, कुठेतरी पटत नसतं तरी आपण पटवून घेतो, कारण ही गाडी आपल्याला हाकायची असते. आणि ही गाडी हाकताना मात्र आबोला धरून विभक्त होऊन सारं गणित चुकीचं न होता कसं बरोबर होईल हे साधण्यासाठी संवाद मात्र तोडायचा नसतो. संवाद मात्र तोडायचा नसतो. या माळेमध्ये या माळेमध्ये ओवलेल्या मण्यांमध्ये जसा सूत्रधार हा धागा असतो तसा हा सगळ्या नात्यांना एकत्र करणारा तो म्हणजे सुसंवाद असतो. संवाद संवादातून वाढला विवाद तर आपण पुन्हा त्याचा सुसंवाद कसा होईल हे करणं खूप महत्वाचं असतं. कारण आबुला धरून विभक्त होऊन सारं गणित बरोबरच येईल असं काही नसतं आणि गणित बरोबर येण्यासाठी संवाद मात्र करायलाच हवा असतो. एखाद्या वेळी बिनसलं म्हणून एकमेकांना सोडायचं, तोडायचं, बोलायचं नाही, चुकल्यावर सुद्धा बोलायचं नाही. अहो, बोलल्यावर ऐकून घ्यावं, कारण कारण मनाच्या अंतःकरणामध्ये कोपऱ्यामध्ये तो कुठेतरी भाव असतो. कारण कारण नातं हे आता असंच असतं की मतभेद किती होवोत परंतु मनभेद न होता या मतभेदाला मात करण्यासाठी या मनाच्या कोपऱ्यावर राज्य करायला हवं, राज्य करायला हवं. सगळं काही इथं.